हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay zaalis tu या मालिकेला सुरू होऊन अजून चार दिवससुद्धा नाही झालेत, पण मालिकेने नखरे दाखवायला सुरुवात केली आहे. नखरे म्हणजे मालिका काही वेळेत येत नाहीये. सकाळी सहाला येणारी मालिका सकाळी दहा अकरापर्यंत येते. नव्याचे नऊ दिवससुद्धा झाले नाही आणि मालिकेने नखरे दाखवायला सुरुवात केली. त्यामुळेच तुमच्यापर्यंत ही अपडेटसुद्धा लेट येते. जाऊ द्या, आजच्या एपिसोडमध्ये म्हणजेच शुक्रवार दोन मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. यश आणि सुलक्षणा हे दोघे कोकणात पोहोचतात सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी, जत्रेसाठी. त्यानंतर सगळेजण हे जत्रेत एन्जॉय करत असतात. तर यश आणि सुलक्षणा हे दोघेसुद्धा आता रामेश्वराच्या दर्शनासाठी जायचं म्हणून पूजेचं ताट घेतात आणि पेढे कोणते घ्यायचे याबद्दल विचार करू लागतात. सुलक्षणा यशला म्हणते, यश तूच सांग पेढे कोणते घ्यायचे, मुलांना सुद्धा घरी खायला प्रसाद नेऊ. यश म्हणतो, मा तूच ठरव ना. यश विचार करू लागतो, आज दादा आणि माची भेट व्हायलाच हवी आणि जेव्हा या दोघांची भेट होईल तेव्हा त्यांच्यामध्ये कुणीही नको, म्हणजे त्यांना एकमेकांशी बोलता येईल. माचा राग आज कमी झालाच पाहिजे. यश याबद्दल विचार करू लागतो. तर इकडे कावेरीसुद्धा याच जत्रेत असते. तेवढ्यात तिला दिसतं की एक आंबोळीचा स्टॉल आहे. नवरा मस्त गल्ल्यावर बसलाय, पैसे मोजतोय. तर बाई ही बिचारी ऑर्डर बनवते, आंबोळ्या बनवते. त्याच वेळेस तिचं एक वर्षाचं लहान बाळ हे सुद्धा रडतंय. मुलाला कडेवर घेऊन ती आंबोळ्या बनवते आणि हे करताना तिची चांगलीच तारांबळ होते. हे पाहून कावेरीला या माणसाचा खूप राग येतो. तर इकडे यश हा सुलक्षणाला म्हणतो, मा तू पेढे घे, मला एक महत्त्वाचा कॉल आलाय, मी बोलून येतो. मा त्याला म्हणते, नीट जा नाहीतर जत्रेत हरवशील. यश हा खूप चिडतो तर मा हसू लागते. यश फोनवर बोलायला बाजूला जातो. तर इकडे कावेरी या हॉटेलच्या मालकाला चांगलंच सुनावते, तुम्हाला कळत नाही का, तुमची बायको ही तेथे आंबोळ्या बनवते, ते लहान बाळ रडतंय, कडेवर आहे ते, तुम्ही तिला काही मदत करा ना. तर हा माणूस म्हणतो, ओ ताई, मला ती बायकांची कामं नाही जमत, चूल आणि मूल हे बायकांचं काम असतं, ते तिनेच करायला पाहिजे. तेवढ्यात गॅस बंद होतो. ही बाई म्हणते, अहो गॅस बंद झालाय, कमीत कमी गॅस तरी चालू करून द्या, नाहीतर मी आंबोळ्या कशी बनवायची. तेव्हा मासाहेब हे सगळं पाहत असते, सगळं ऐकत असते. हा हॉटेलचा मालक बाईचा नवरा चिडून म्हणतो, ते तू पाहना, ते काय माझं काम आहे का, सगळं काम तूच करायचं. कावेरीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, काय हो दादा, तुम्ही काय फक्त पैसे मोजायला आहात का, सगळी कामं त्या बाईनेच करायची बिचारीने, तिने स्वयंपाकसुद्धा करायचा, लोकांच्या ऑर्डर सांभाळायच्या, बाळालासुद्धा सांभाळायचं आणि तुम्ही फक्त नोटा मोजायच्या का. सुलक्षणा हे सगळं ऐकत असते. कावेरी म्हणते, थांबा ताई, मी तुमची मदत करते. कावेरी ही पुढे येते आणि गॅस रिपेअर करू लागते आणि ते करत असतानाच ती या बाईच्या नवऱ्याला, हॉटेलच्या मालकाला चांगलंच सुनावते आणि म्हणते, दादा कोणत्या जमान्यात जगताय तुम्ही. पण हे सगळं बोलत असताना सुलक्षणा हे सगळं ऐकत असते की कावेरी काय बोलते.
कावेरी म्हणते, कोणत्या जमान्यात जगताय तुम्ही? आजची बाई ही पुरुषापेक्षा कमी नाहीये. ती पुरुषाच्या दोन पावलं मागे नाही तर उलट दोन पावलं पुढं आहे. आजची स्त्री ही चंद्रावर गेलीये आणि तुम्ही तिला चूल आणि मूलमध्ये अडकून ठेवताय, कोणतीही मदत करत नाही आहात. संसार हा तुमच्या दोघांचा आहे ना, मग दोघांनी एकमेकांना हातभार लावला, मदत केली तर काय फरक पडतो? सुलक्षणा हे सगळं ऐकत असते, तर हॉटेलचा मालकसुद्धा निमूटपणे सगळं ऐकत असतो. कावेरी त्याला चांगलंच सुनावते की यानंतर बायकोला मदत करत जा, तरच तुमचा संसार आणि तुमचा व्यवसाय हे दोन्हीही सुरळीत चालेल. ती गॅस चालू करून देते. सुलक्षणा हे सगळं ऐकते. त्यानंतर ती विचार करते, किती उद्धट मुलगी आहे ही, हिला तिच्या आईबापांनी काही संस्कार दिले असतील असं बिलकुल वाटत नाही. ही मुलगी ज्या घरची सून बनेल त्या घरचं नक्कीच वाटोळं करेल. अशी मुलगी कधीही आपल्या कुटुंबाला, सासरच्या लोकांना आनंदी ठेवू शकत नाही, असा विचार सुलक्षणा करते. कारण सुलक्षणा आणि कावेरी या दोघींचे विचार पूर्णपणे विरुद्ध आहेत. जेथे कावेरीला वाटतं की आजच्या मुलीने मुलांच्या तोडीस तोड कामगिरी केली पाहिजे, कोणत्याही त्या क्षेत्रात मागं नाहीत, तर सुलक्षणा मात्र जुन्या जमान्यातली आहे. तिला असं वाटतं की बाईने पुरुषाच्या मागं राहायला हवं, तिने चूल आणि मूल सांभाळायला हवी आणि पुरुषाने व्यवसाय करायला हवा, घराबाहेर जाऊन पैसे कमवून आणायला हवे. आणि यातूनच कावेरीला तर सुलक्षणाबद्दल काही माहीत नाही, परंतु सुलक्षणाला मात्र कावेरीची ओळख झाली आहे आणि ही फर्स्ट इम्प्रेशन खूपच चुकीचं झालंय एवढं मात्र नक्की. इकडे यश हा रामेश्वराच्या मंदिरात येतो आणि देवासमोर हात जोडतो. तेवढ्यात पुजारी काका बाहेर येतात आणि त्याला टिळा लावतात. यश डोळे बंद करून रामेश्वराला प्रार्थना करू लागतो. त्याच वेळेस कावेरीही तेथे येते आणि यशच्या बाजूला उभं राहून ती सुद्धा रामेश्वराला प्रार्थना करते. यश हा देवाला मागतो की आज मा आणि उदयदादा या दोघांची भेट होऊ दे, दोघांमधील जे वादविवाद आहेत ते दूर होऊ दे, माने उदयदादा आणि वहिनीला ॲक्सेप्ट करून पुन्हा आमच्याबरोबर घरी यायला हवं असं देवाकडे तो मागतो. त्याच वेळेस कावेरीसुद्धा देवाकडे हेच मागते की माझं आणि बाबांचं जे स्वप्न आहे गावात फॅक्टरी उभारायचं ते पूर्ण होऊ दे, काऊ आणि भाऊजी यांना त्यांच्या माननी ॲक्सेप्ट करू दे आणि छोट्या चिकूला त्याच्या कुटुंबाचं, कुटुंबातील माणसांचं प्रेम मिळू दे. कावेरी ही देवाला प्रार्थना करते आणि तेथून जाऊ लागते. पण त्याच वेळेस सिने स्टाईल किंवा मालिका स्टाईल तिची ओढणी ही यशच्या चेहऱ्यावरून जाते. कावेरी ही पाठमोरी होऊन मंदिरातून बाहेर जात असते, तर यश हा मागे वळून पाहतो. कोणाची ओढणी आपल्या चेहऱ्यावरून गेली हे तो पाहण्याचा प्रयत्न करतो, पण कावेरीचा चेहरा त्याला पाहता येत नाही. कावेरीला तर यशबद्दल काहीच माहीत नसतं. कावेरी ही मंदिराबाहेर येऊन चप्पल घालत असते, तर यश हा त्याच्या एका मैत्रिणीबरोबर फोनवर बोलत असतो. यश म्हणतो, तू पिंक कलरच्या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसते. तर कावेरी हे ऐकते आणि विचार करते, हा कोण आहे, ओळख ना पाळख असं का बोलतोय की मी छान दिसते.
परंतु चुकी असेल असा विचार करून कावेरी काही बोलत नाही. तर यश हा लगेचच म्हणतो, तुझे मोकळे केस खूप छान उडताय, असेच राहू दे. यावरून कावेरीला खूप राग येतो. हा माझ्याबरोबर फ्लर्ट करतोय का, याला मी सोडणार नाही असा विचार करून कावेरी ही केस बांधू लागते. तर यश हा फोनवरच बोलतो, खूप छान दिसताय तुला मोकळे केस, असेच राहू दे, बांधू नको. कावेरीला खूप राग येतो, याला मी आज सोडणार नाही, चांगलाच आंबोळीचा घाट दाखवते असा विचार करून ती त्याच्या मागे लागते. परंतु यश आणि तिची भेट काही होत नाही. तर इकडे मा या मंदिरात जात असताना त्यांच्या पायाला ठेच लागते आणि त्या खाली पडणार. इतक्यात उदय हा त्यांना सावरतो. मा उदयच्या खांद्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, खूप thank you बेटा, आज तुझ्यामुळे मी वाचले, नाहीतर पूजेचं ताट खालीच पडलं असतं. तुझ्या आईबाबांनी तुला खूप छान संस्कार दिलेत असं म्हणून मा त्याच्या डोक्यावर हात ठेवतात, त्याला आशीर्वाद देतात की सुखी राहा, आपल्या मांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय. त्यामुळे उदयच्या डोळ्यातून पाणी येतं आणि हे पाणी माच्या पायावर पडतं. मा या उदयला म्हणतात, उभा राहा बेटा असं म्हणून त्या उदयला उभं करतात. तर उदयचा चेहरा पाहून त्यांना जबर धक्काच बसतो. त्या लगेच उदयचा हात सोडतात. तर उदय खूप इमोशनल झालेला असतो. मा विचारतात, तू येथे? उदय म्हणतो, हो मा, किती दिवसानंतर आज आपली भेट झाली ना. यश या दोघांना एकत्र पाहतो आणि त्याला सुद्धा खूप आनंद होतो की उदय आणि माची भेट झाली, माने आपल्याला आशीर्वाद दिला, आपल्याला स्पर्श केला, म्हणून उदय खूप खुश झालेला असतो. तर उदयला पाहून मा मात्र खूप चिडलेली असते. यश रामेश्वराला thank you म्हणतो की thank you देवा, तू मा आणि उदयदादाची भेट घडवून आणली. तर इकडे उदय हा माशी बोलण्याचा प्रयत्न करतो. मा, आज किती दिवसानंतर आपली भेट झाली, तू मला आशीर्वाद दिला, तुझी सून आणि तुझा नातवंड सुद्धा येथेच आहे असं म्हणून तो माला प्रसाद देतो. मा ही कशीबशी प्रसाद हातात घेते. उदय म्हणतो, तुझ्या सुनेने प्रसाद बनवलाय स्वतःच्या हाताने. हे सगळं पाहून यश खूप खुश होतो की माने प्रसाद घेतलाय. उदयला सुद्धा आनंद होतो. उदय म्हणतो, मा, तुझी सून आणि तुझं नातवंड सुद्धा येथेच आहे, त्यांना भेट ना, त्यांना पहा ना. तेवढ्यात उदयला दिसतं की कावेरी, काऊ आणि चिकू तेथेच आहे आणि तो म्हणतो, पहा ती तुझी सून आणि तुझा नातू, एकदा पहा त्यांच्याकडे. मा ही पाठमोरी होऊन पाहते. तर त्याच वेळेस काऊचा चेहरा हा पाठमोरा असतो, तर चिकू हा कावेरीच्या हातात असतो. कावेरी हीच उदयची बायको आहे असा गैरसमज सुलक्षणा म्हणजेच माला होतो आणि तिला खूप राग येतो, कारण थोड्याच वेळ आधी तिने त्या दुकानदाराला सुनावताना कावेरीला पाहिलेलं असतं. कावेरीचे विचार हे माला पटलेले नसतात. अशी उद्धट मुलगी आपली सून झालीये, या उदयची बायको आहे हे पाहून मा खूप चिडते.
त्यामुळे तिला राग आलेला असतो. उदय म्हणतो, मा चल ना त्यांना भेटायला, तुझ्या नातवंडाला भेट, तुझ्या सुनेला भेट. परंतु मा ही त्यांच्याकडे जाऊ लागते. यश आणि उदयला खूप आनंद होतो की मा त्यांना भेटायला चालली आहे. पण मा ही कावेरी आणि चिकूला न भेटता चक्क उदयने तिच्या हातात जो प्रसाद दिलेला असतो तो प्रसाद काही भिकाऱ्यांना देऊन टाकते आणि त्यानंतर हात धुवून टाकते. उदयला मोठा धक्काच बसतो. उदय विचारतो, मा असं का केलं? तर मा म्हणते, कारण माणसाचे जसे विचार असतात ना, तेच विचार तेच आचार त्याच्या हातातील चवीमध्ये असतात, त्याने बनवलेल्या अन्नपदार्थामध्ये येतात आणि मला असे कोणत्याही विचारांची भेसळ माझ्यामध्ये होऊ द्यायची नाहीये. आणि एक लक्षात ठेवायचं, मला तुझ्या बायकोला तुझ्या मुलाला भेटण्यात कोणताच इंटरेस्ट नाहीये. यानंतर खबरदारी पाळायची की कधीही माझ्या समोर यायचं नाही, मला तुला भेटायचं नाही, तुझा चेहराही पाहायचा नाही. असं म्हणून मा तेथून रागारागाने निघून जाते. उदयला खूप वाईट वाटतं की आज आपली आणि माची भेट झाली, परंतु आपण तिला समजावू नाही शकलो, तिचा राग आपल्यावर तसाच आहे. असं म्हणून मा ही तेथून निघून जाते. उदय तिच्याकडे पाहत असतो. यशला सुद्धा खूप वाईट वाटतं. तेवढ्यात कावेरी ही उदयला पाहते आणि काऊला सांगते की भाऊजी तेथेच उभे आहेत. हे दोघे उदयजवळ येतात. काऊ विचारते, अहो काय झालं? उदय सांगतो, मला मा भेटली होती. हे ऐकून काऊला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, तुम्हाला मा भेटली होती का? मलाही त्यांना भेटायचंय, कुठे आहेत त्या? तर उदय म्हणतो, माने आपल्याला अजून माफ केलेलं नाहीये, त्यांना तुम्हाला दोघांनाही भेटायचं नाहीये आणि मीही यानंतर तिला भेटू नको असं ती म्हणालीये. हे ऐकून काऊला आणि कावेरीला खूप वाईट वाटतं. कावेरी ही लगेचच चिकूला काऊजवळ देते आणि माला समजवण्यासाठी तिच्या मागे पळू लागते. मा ही दूर गेलेली असते, त्यामुळे कावेरी ही जोरात तिच्या मागे पळत असते आणि त्यातच तिच्या पायाला ठेस लागते आणि ती चक्क तोंडावरच आपटते. तोपर्यंत मा ही गाडीजवळ येते. यश विचारतो काय झालं? तर मा चिडून म्हणते, आत्ताच्या आत्ता गाडीत बस. हे दोघे गाडीत बसतात आणि तेथून जाऊ लागतात. कावेरी त्यांच्या मागे धावत असते, परंतु गाडीचा पाठलाग करणं हे तिला काही जमत नाही. ती जोरात आवाज देते, थांबा, मला तुमच्याशी बोलायचंय. परंतु या दोघांना काहीच ऐकू येत नाही. यश आणि सुलक्षणा तेथून निघून जातात. कावेरी खूप थकते. आज आपण त्यांना समजावू शकलो नाही, यामुळे तिला खूप वाईट वाटतं. संध्याकाळ होते. चिकू झोपी जातो. कावेरी त्याला म्हणते, आज तुला आजीला नाही भेटता आलं ना, नको काळजी करू, एक ना एक दिवस मी तुला आजीकडे घेऊन जाईल आणि मग तू मनसोक्त आजीबरोबर खेळ. तर उदय हा हापूसला सांगतो की आज मा आणि माझी भेट झाली, त्यामुळे मला खूप आनंद झाला, पण तिचा राग आमच्यावरचा गेलेला नाहीये. एक ना एक दिवस ती आम्हाला नक्कीच माफ करेल. आता आमची भेट कधी होईल कोण जाणे. हापूस म्हणतो, जावई बापू काळजी करू नका, सगळं ठीक होईल. इकडे यश आणि मा हे दोघे घरी पोहोचतात. यमुना विचारते, काय झालं मा, तू एवढी का चिडलेली आहे?
तू नक्कीच चिडलेली दिसतेस, या यशने काही केलंय का? यश काहीच बोलत नाही. माँ म्हणते, घरातील सगळ्यांना बोलवून आण. कावेरी ही लगेचच घरातील सगळ्यांना एकत्र करते. बाबा विचारतात, काय झालं, सगळ्यांना एकत्र का बोलवलंय? तेव्हा यश हा गप्प असतो. माँ ही यशला जाब विचारते की आज तो तेथे येणार आहे म्हणून तू मला जाणून बुजून तेथे नेलंस ना, तू माझ्याशी खोटं बोललास ना. यशला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. तर घरातील पौर्णिमा, यमुना खूप खुश होतात. यमुना विचारते, काय आज तू त्याला भेटलीस का? यश, तू असं कसं करू शकतोस? तुला माहिती आहे ना मला त्याचं नावसुद्धा घ्यायचं नसतं आणि तू मावशी खोटं बोलून त्याच्याशी भेटण्यासाठी मला घेऊन गेला होतास का? असं म्हणून ती पुन्हा एकदा माचे कान भरू लागते की मा, मला माहीतच होतं, काल रात्रीच मला संशय आला होता की मंदिरात जाण्यासाठी हा यश एवढा एक्सायटेड का आहे, त्यानेच हा सगळा प्लॅन बनवला. मा यमुनाकडे रागारागाने पाहते, यमुना गप्प बसते. यश म्हणतो, मी तुला सांगणारच होतो. तर सुलक्षणा चिडून विचारते, फक्त हो किंवा नाही एवढंच उत्तर द्यायचं, तू सगळं जाणून बुजून केलंस ना? यश काहीच बोलत नाही. तर पौर्णिमा ही आगीत आणखीन तेल ओतते की यश, हे काय केलंस तू? त्या उदयचं नावसुद्धा घ्यायला आवडत नाही वहिनींना. त्या उदयने आईबापाला सोडलं, आपल्या सगळ्यांना सोडून त्या मुलीसाठी तो तिकडे निघून गेला. आधीच एक मुलगा वहिनींना इतका त्रास देतोय आणि आता तू सुद्धा वहिनींना त्रास देतोय का? ते सुद्धा फक्त एका मुलासाठी. तुम्ही दोघे काय करताय तुमच्या माबरोबर? सुलक्षणाला खूप राग येतो. ती पौर्णिमाकडे सुद्धा रागारागाने पाहते. पौर्णिमा गप्प बसते. यश हो म्हणतो. तेव्हा मा चिडून म्हणते, आज माझ्या संस्काराची चुकी आहे, चुकी तुझी नाहीये. जेव्हा एखादा शिक्षकाचा विद्यार्थी चुकतो तेव्हा जशी शिक्षकाची चुकी असते ना, तसंच वयात आलेला मुलगा चुकला की त्याच्या आईबापाच्या संस्काराची चुकी असते. आज तू खोटं बोलला, मला खोटं बोलून बाहेर घेऊन गेला, त्या उदयला भेटण्यासाठी घेऊन गेला. तुला माहीत होतं की उदय आणि त्याची बायको तेथे आहे, मला त्यांना भेटवण्यासाठी तू काल हा सगळा प्लॅन तयार केला आणि याचं सगळ्याचं श्रेय हे तुझं नाही तर माझं आहे. माझे संस्कार चुकले आहेत म्हणून तू असं वागलाय. यश हा माला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण मा त्याचा एक शब्दही ऐकून घेत नाही. मा ही यशवर इतकी चिडली आहे हे पाहून यामीला खूप आनंद झालेला असतो की आज मा ही यशवर ओरडते. मा म्हणते, आज तू चुकलाय म्हणजे माझे संस्कार चुकले आहेत, मी कुठेतरी तुझ्यावर संस्कार करण्यात कमी राहून गेले म्हणून तू असं वागलास आणि त्याची शिक्षा ही तुला नाही तर मला व्हायला पाहिजे, मी स्वतःला शिक्षा करून घेणारच. हे ऐकून घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसतो की आता मा स्वतःला काय शिक्षा करून घेईल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की हापूस हे कावेरीसाठी लग्नासाठी स्थळ बघत असतील तेव्हा चक्क यशचा फोटो त्यांच्यासमोर येईल. यश हा किती हँडसम दिसतो, किती राजबिंडा आहे हे पाहून हापूस कावेरीला म्हणतील की मला जावई बापू म्हणून हाच मुलगा पाहिजे, तू याच्याशीच लग्न कर. त्यामुळे कावेरीला मोठा धक्का बसणार. तर इकडे मा या स्वतःला शिक्षा करून घेत असतील तेव्हा यश त्याला थांबवण्याचा प्रयत्न करेल, परंतु त्याच वेळेस यमुना ही चक्क मा समोर येईल आणि माला म्हणेल की यशने आणखीन एका गोष्टीमध्ये तुझा अपमान केला आहे. तू यशला म्हणाली होतीस ना की तू शेफ नाही बनायचं, आपल्या घरचा बिझनेस सांभाळायचा, पण त्याला जी शिष्यवृत्ती, जी स्कॉलरशिप मिळाली आहे त्याचा कागद त्याने अजून जपून ठेवला आहे. याचा अर्थ त्याने पुन्हा एकदा तुझा अपमान केला आहे आणि त्याला ती शिष्यवृत्तीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, शेफ बनण्यात जास्त इंटरेस्ट आहे, त्याला तुझा ऐकायचं नाही आहे. हे ऐकून मला आणखीनच मोठा धक्का बसेल. म्हणजे आता एकूणच यशने जो प्लॅन तयार केला होता की उदय आणि माला एकत्र आणल्यानंतर, समोरासमोर आल्यानंतर माचा राग कमी होईल आणि ती उदयदादाला पुन्हा एकदा ॲक्सेप्ट करेल, काऊला ॲक्सेप्ट करेल, तो पूर्णपणे फ्लॉप झाला आहे. आणि घरातील व्हिलन म्हणजेच यमुना ही यशला सुद्धा माच्या नजरेतून उतरवण्याचा प्रयत्न करते. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत kon hotis tu kaay zaalis tu या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.